राहाता शहरातील पैंजणबाबा मळा वार्ड क्रमांक दहा येथील समाजहितासाठी कार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते हरिभाऊ गाडेकर आणि माजी नगरसेविका ज्योती गाडेकर यांच्या पुढाकाराने तसेच पैंजणबाबा मित्र मंडळाच्या वतीने मोफत नेत्र परीक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात नागरिकांची मोफत नेत्र तपासणी करून आवश्यक ते सल्ले व उपचार देण्यात आले. शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. हरिभाऊ गाडेकर हे गेल्या अनेक वर्षापासून जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र कार्यरत आहे. कोरोना काळात मदत कार्य असो, गरजूंना सहाय्य असो वा आरोग्यविषयक उपक्रम, गाडेकर यांनी नेहमीच पुढाकार घेतला आहे. त्यांच्या या उपक्रमामुळे स्थानिक नागरिकांत समाधानाचे वातावरण दिसून आले. माजी नगरसेविका ज्योती गाडेकर यांनी त्यांच्या कार्यकाळात वार्डमधील मूलभूत सोयी सुविधांसाठी अनेक कामे पूर्ण केली. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि नागरिकांच्या दैनंदिन गरजांशी संबंधित विषयांवर त्यांनी काम केल्यामुळे वार्डातील नागरिक आजही त्यांच्याबद्दल कृतज्ञ आहेत. गाडेकर दाम्पत्य हे आमच्या वार्डाचे खरे सेवक आहेत. त्यांना पुन्हा नगरसेवक पद मिळावे यासाठी आम्ही सर्वजण एक दिलाने त्यांच्या पाठीशी उभे आहोत. हरिभाऊ गाडेकर यांनी बोलताना सांगितले, जनतेच्या हितासाठी मी नेहमीच कार्यरत राहिलो आहे. पुढे असेच अनेक सामाजिक उपक्रम राबवणार असून आमच्या वार्डातील प्रत्येक नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी सदैव तयार आहे. या उपक्रमामुळे पैंजणबाबा मळा परिसरात समाजसेवेचा नवा आदर्श निर्माण झाला आहे. हरिभाऊ गाडेकर आणि ज्योती गाडेकर यांचे हे काम नागरिकांच्या मनात पुन्हा एकदा विश्वास आणि आत्मीयता निर्माण करणारे ठरले आहे. हा जो तुम्ही या ठिकाणी जो मेडिकल कॅम्प घेतला, यामुळे नागरिकांना नेमका काय फायदा होणार आणि कशा पद्धतीने त्यांचा फायदा होणार?
आज आम्ही ह्या पंचंगमळ्यामध्ये अ, पैंजण बाबा दर्गा या परिसरामध्ये जो कॅम्प घेतलेला आहे, त्यामागे उद्देश हाच आहे आमचा मित्र I care फाउंडेशनचा की असेल दृष्टी तर दिसेल सृष्टी. या माध्यमातून आम्ही ह्या लोकांना आम्ही जो अ, उपक्रम इथे आयोजित केलेला आहे, खास करून गाडेकर साहेब आणि त्यांच्या पत्नी, अ, त्यांनी हा उपक्रम जो केला त्याच्या मागे हाच उद्देश आहे की लोकांना व्यवस्थित आपल्याला त्यांना एक अ, सवलतीच्या दरात ऑपरेशन करून देण्या देण्याचं काम आमचं चालू आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांना तपासणी आम्ही इथं फ्री ऑफ चार्ज केलेली आहे. अल्पदरात चष्म्याचे वाटप देखील केलेली आहे. त्याच्या मागे उद्देश हाच आहे की इथले जे गोरगरीब लोक आहेत अ, त्यांच्यासाठी आम्हाला सवलतीच्या दरामध्ये त्यांना ऑपरेशन करून द्यायचे.
हा जो तुम्ही कोणता कॅम्प घेतलाय आणि कशा निमित्त हा कॅम्प असतो आणि या कॅम्पमुळे नागरिकांना काय फायदा होणार आहे?
आपण गेले अ, मागच्या वर्षी पण हा कॅम्प घेतला होता. हा कॅम्प संत जनार्दन स्वामी मंदिर अ, हॉस्पिटल कोपरगाव म्हणजे एस जी एस यांच्या अ, मार्फत हा मोफत कॅम्प घेतला जातो. इथल्या परिसरातील लोकांना दहा रुपयामध्ये म्हणजे फुकटच डोळ्याचं ऑपरेशन असो, मोतीबिंदू असो, त्याचं अ, फुकट ऑपरेशन अ, हॉस्पिटलवाले स्वतः करून देतात आणि येण्याचा आणि जाण्याचा खर्च सुद्धा हॉस्पिटल देतं.
अ, निश्चित आपण बघितलं, याआधी देखील तुमच्या घरामध्ये अ, नगरसेवक नगरसेवक पद होतं. आता देखील काही दिवसानंतर राहता नगर परिषदची निवडणूक होणार आहेत. अ, तुमची या ठिकाणी तयार आहे का आणि तयारी जर असेल तर काय नागरिकांना काय सांगाल तुमच्याविषयी?
नाही, नक्कीच आम्ही अ, आमचा काही राजकीय वारसा नव्हता, पण आम्ही येत्या काळामध्ये रा लोकांनी आम्हाला सगळ्यांनी मदत केल्यामुळं आम्ही अ, पुन्हा एकदा अ, यांना वार्डामधून जर दादांनी आणि साहेबांनी आम्हाला निवडणुकीसाठी जर हा म्हटले तर आम्ही नक्कीच पुन्हा एकदा या वार्डातून उभे राहणार आहे.
अनेक समस्या आहे राहतेकरांमध्ये, राहते राहते शहरामधल्या आहेत. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, भैरी गटारीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न आहे. यामध्ये अ, मोठा गंभीर प्रश्न असेल तो पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. ज्यावेळेस तुम्ही निवडून येणार तर अ, सगळ्यात महत्त्वाचा जो पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवण्याचा प्रयत्न करणार का?
हो, नक्कीच आम्ही येत्या काळामध्ये दादांनी तर आत्तामध्ये पंधरा कोटीची एक नवीन योजना, अकरा कोटीची योजना दिली होती, पाण्याचं नवीन फिल्टर दिलं, अ, त्याचंही काम झालेलं आहे. आणि येत्या काळामध्ये जर पाण्याचं असंच जर समजा आ, अ, दूषित पाणी येत असेल समजा तर त्याच्यावर नक्कीच आम्ही येत्या काळामध्ये प्रयत्न करू आणि लोकांना शुद्ध शुद्ध पाणी देण्याचा शंभर टक्के आम्ही अ, ग्वाही देतो.
ज्या वार्डामध्ये आता तुम्ही उभे राहणार आहेत त्या वार्डातील नागरिकांना काय आव्हान करणार?
अ, त्या लोकांच्या ज्या समस्या आहे, पाण्याच्या असो, रस्त्याच्या असो, लाईटच्या असो, त्या समस्या नक्की सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. आणि आता परत अ, नामदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नवीन अ, सौर ऊर्जा दारापुढं म्हणजे रोडला अ, सौर पंप लाईट देण्याचं काम आता कार्यान्वित चालूच आहे.
अ, अनेक सामाजिक उपक्रमामध्ये तुम्ही सहभागी असतात, अनेक कॅम्प तुम्ही आयोजन करत असतात, नागरिकांसाठी वेगवेगळे कॅम्प असतात, त्या सगळे घेत असतात तुम्ही आणि अनेक कार्यक्रम देखील तुम्ही या वार्डामध्ये घेत असतात. निवडून आल्यावर देखील तुम्ही अनेक कार्यक्रम या ठिकाणी नागरिकांना फायदा असे घेणार का?
हो, नक्कीच. जेवढं आपल्याला अ, आपल्या नागरिकांना, राहत्यांना, लोकांना देण्याचा प्रयत्न अ, याच्यातून करता येईल तेवढा नक्कीच आम्ही करणार.